नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. या महिन्यात राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती चार योजनांचे पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकऱ्यांना सरकारकडून भरपूर योजनांचे लाभ दिले जाणार आहेत. तर कोणकोणत्या चार योजनांचे पैसे या महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत याच्याचबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, कोणकोणत्या चार योजनांचे पैसे या महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत याच्याबद्दलची सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिली योजना आहे जिचे पैसे या महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत, ती म्हणजे प्रधानमंत्री pik vima योजना. प्रधानमंत्री pik vima योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस या वर्षीचा pik vima वितरित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून हा जी आर काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी आरच्या माध्यमातून pik vima कंपन्यांना दोनशे एकतीस पॉईंट अठ्ठावीस कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी आरनुसार दोन हजार बावीसच्या रब्बी हंगामाचा आणि खरीप हंगामाचा या दोन्हीही हंगामातील pik vima या महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. पाहू शकता मित्रांनो, या जी आर वरती स्पष्ट माहिती दिलेली आहे. सदरची रक्कम खरीप दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस करिता वितरित करण्यात येत असून त्याचा वापर यापूर्वीच्या इतर हंगामाकरिता अनुज्ञेय असणार नाही. म्हणजेच मित्रांनो, दोन हजार बावीसच्या खरीप आणि रब्बी हंगामासाठी दोनशे एकतीस पॉईंट अठ्ठावीस कोटी निधी वापरला जाणार आहे. तसेच मित्रांनो, दुसरी योजना आहे जिचे पैसे याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, पाहू शकता, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानाकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत मित्रांनो हा सुद्धा जी आर आलेला आहे. राज्यातील चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मंजूर करण्याबाबतचा हा जी आर आहे. मित्रांनो, या दुष्काळी अनुदानाबाबतचा प्रॉपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. कोणकोणत्या चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना या अनुदानाचं वाटप केलं जाणार आहे याच्याबद्दलची माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुमच्या तालुक्याला या अनुदानाचं वाटप होणार आहे का याच्याबाबतची सविस्तर माहिती जाणून घ्या. त्यानंतर मित्रांनो, ही तिसरी योजना आहे जिचे सुद्धा पैसे याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. पाहू शकता मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतपिके व शेतजमिनीच्या नुकसानाकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत मित्रांनो, हा एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांना जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचे पैसे वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीच्या कारणामुळे नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांना आता या शासन निर्णयाच्या माध्यमातून मदत निधी वितरित करण्यात आलेला आहे. या महिन्याच्या अखेरपर्यंत या निधीचं सुद्धा वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती होणार आहे. तसेच मित्रांनो, या चौथ्या योजनेच्या माध्यमातून नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, या कर्जमाफीच्या संदर्भातला सुद्धा जी आर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. पाहू शकता मित्रांनो, राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची पीक कर्ज माफी केली जाणार आहे. मित्रांनो, अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांची कर्जमाफी देण्यासाठी भरपूर असा निधी सुद्धा उपलब्ध करण्यात आलेला आहे. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या चार योजनांचा लाभ शेतकऱ्यांना या महिन्यात मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.